आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील हाजीनगरमधील खूप रस्त्यांची बिकट समस्या आहे. या समस्याबाबत समाजवादी पार्टीचे जळगाव शहर अध्यक्ष माननीय सय्यद नफीस, उद्याचे भावी नेता, यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत मुख्याधिकारी यांना निवेदन सादर केलेले आहे आणि सदर रस्त्याची दुर्दशा 8 दिवसाच्या आत कायापालट न झाल्यास हे उग्र आंदोलन करण्याची शक्यता यांनी दर्शवली आहे. या ठिकाणी सय्यद नफीस यांचे कार्य खूप लाखामोलाचे असून पार्टी माध्यमच नव्हे तर गोरगरिबांना सढळ हाताने मदत करणे, कोणाच्याही कामी येणे, रात्री बेरात्री दवाखान्याच्या कामासाठी उभे राहणे, तसेच गोरगरिबांना वेळप्रसंगी वाटेल ती मदत करणे, असा दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणजे सय्यद नफीस. सय्यद नफीस यांना महाराष्ट्र प्रदेश बॉडीमध्ये घ्यायला काही हरकत नाही अशी चर्चा जनतेकडून ऐकावयास मिळत आहे, कारण सदर माणसाचे कार्य हे त्या लायकीचे आहेत, परंतु यांना फक्त शहराच्या ठिकाणी सीमित ठेवलेलं आहे. याबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये कुजबूज सुरू आहे की कार्य करणाऱ्या भावी नेत्याला, अशा यंग तरुणाला जो पार्टीच्या विषयी त्याला अफाट प्रेम आहे, वेळोवेळी रात्री बेरात्री मुंबईला जाणे, मुंबईला पार्टीच्या सर्व ज्या मीटिंग आहेत त्या अटेंड करणे, त्यांना फॉलोअप घेणे, हे सर्व कार्य असूनसुद्धा त्यांच्या जे सहकारी आहेत, त्यांचे पक्षाचे जे सहकारी आहेत, त्यांच्यात अतिशय तीव्र नाराजी आहे की सदर इस्माला शहरातून जो महाराष्ट्र प्रदेश बॉडीमध्ये लायकीचा माणूस आहे त्याला कमीत कमी जिल्ह्याच्या ठिकाणी तरी घ्यायला हवं. तर आपण बोलू तेवढं कमीच आहे. बघूया सदर बातमीबाबत काय प्रतिक्रिया आहे सय्यद नफीस यांची.
हमारी मांगे मुर्दाबाद, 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 अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, हमारी मांगे, हमारी मांगे.
देखो, समस्या तो बहुत है जलगांव शहर के अंदर. आज समाजवादी पार्टी जलगांव शहर की तरफ से माननीय काकड़ साहब को एक निवेदन दिया गया है. उस निवेदन में ये लिखा हुआ है कि जलगांव शहर में एक हाजी अली नगर है, वहाँ पर गारा होने से नागरिकों को बहुत बड़ी परेशानी का सामना करना पड़ रहा है. वहाँ पर कल और परसों दो बच्चे और एक लेडीज़ गिरने से एक का हाथ और एक का पैर टूट गए. तो हमने काकड़ साहब से ये मांग की है कि वहाँ पर लोगों की परेशानियों का तुम जायज़ा ले, अन्यथा उस कामों को आप अगर अंजाम नहीं देंगे तो समाजवादी पार्टी अपना विरोध दर्शाएंगी और आंदोलन पूरे तरीके से मजबूती के साथ में हम करने वाले हैं.
अब पूरे हो गए.